हॅलो छोट्या दोस्तांनो, मित्रमैत्रिणींनो, पालक आणि शिक्षकांनो, कसे आहात सगळे? मस्त मजेत? आज आपण पुन्हा भेटतोय spoken english म्हणजे इंग्लिश कसं बोलायचं त्याच्या छोट्या छोट्या टिप्स आणि नवीन काहीतरी आयडिया घेऊन, ठीक आहे, नवीन काहीतरी ट्रिक्स घेऊन, बरोबर? तर व्हिडिओ आपण पटकन सुरू करूया बघायला, जास्त बडबड करत नाही आहे मी, पण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब या तिन्ही गोष्टी करायला विसरू नका. व्हिडिओ सुरू करूयात. आता आज आपण काय बघणार आहोत, तर आपल्याला जेव्हा इंग्रजी बोलायचं असतं तेव्हा बऱ्याचदा आपण काय होतं, आपलं मराठीतलं इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करायला जातो. हं, तर आता हे ट्रान्सलेट तर नाही करायचं आहे आपल्याला, जसंच्या तसं मराठीतलं वाक्य इंग्लिशमध्ये तर येता कामा नये. मग काय करायचं, तर इंग्लिशमध्ये थोडासा विचार कसा करायचा, म्हणजे इंग्लिश वाक्यच थेट आपल्या डोक्यात आलं पाहिजे, याच्यासाठी काय करायचं ते आज आपण बघणार आहोत, बरोबर? आता ह्याचं कारण काय आहे, तर आपण सगळे मराठी बोलतो, त्याच्यामुळे आपल्या मनात जे विचार येत असतात ना, असंख्य विचार येत असतात मनात दिवसभरात. हां, कोणाशी खूप आपण बडबड करत असतो, बोलत असतो, स्वतःशी बोलत असतो, विचार करत असतो आणि हे सगळे विचार म्हणजे सगळं आपलं बोलणं हे आपल्या पटापट पटापट मराठीमध्ये सुरू असतं, बरोबर? आणि ते तसंच असलं पाहिजे, त्याच्यामध्ये बदल होता कामा नये, कारण आपण इंग्लिश जरी शिकत असलो तरी मराठीला अर्थातच विसरायचं नाही आहे. दोन्ही भाषा आपल्या खूप चांगल्या झाल्या पाहिजेत, बरोबर? तर जसं आपण मराठीत विचार करतो आणि पटकन बोलून टाकतो, तसंच इंग्लिशमध्ये विचार करून तेही पटकन बोलता आलं पाहिजे. याच्यासाठी काय करायचं, तर इंग्लिशमध्ये विचार करायला शिकायचं. ते कसं, ते आता बघूयात. आता उदाहरणार्थ काय आहे, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. वाक्य काय लिहिलंय मी, की तुम्हाला कोणाला असं सांगायचंय मी जेवायला जाणार आहे किंवा मी काहीतरी खाऊन येतो बाहेर पटकन, हं? असं आपल्याला म्हणायचं आहे. ओके, तर तुम्ही काय म्हणू शकता, समजा ते तसंच्या तसं ट्रान्सलेट केलं आपण तर काय होणार, I am going to eat now. हां, पण ह्याच्यापेक्षा जर आपण असं म्हटलं I am going to have lunch now, तर थोडंसं छान वाटतं ऐकायलासुद्धा आणि आपल्याला बोलायलासुद्धा. आणि हा जो वाक्यातला फरक आहे ना, तो तुम्ही तुमचा तुमचाच बोलून बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की काय बोलताना आपल्यालासुद्धा छान वाटतं. अगदी एका वाक्याचाच फरक आहे, म्हणजे अर्थ तर दोन्हीचा एकच आहे, पण तो बोलल्याने आपल्यालासुद्धा किती फरक वाटतो, कॉन्फिडंट वाटतं. हे तुम्ही हे दोन्ही वाक्य स्वतःशी बोला आणि तो फरक अनुभवा. आता आजूबाजूच्या वस्तूंची नावं, त्याची छोटी छोटी वाक्य ही इंग्लिशमध्ये तयार करायला स्वतःची स्वतः थोडीशी प्रॅक्टिस करायची, ठीक आहे. आता फॉर एक्झाम्पल he chair आहे, मग काय म्हणायचं, this is a chair, that is a window. हां, तुम्ही चहा बनवताय समजा किंवा दूध कपात ओतून घेताय, तर त्या कृतीचं, तुमच्या त्या ॲक्शनचं वर्णन तुम्ही इंग्लिशमध्ये करू शकता. For example, I am making tea. आई चहा बनवत असेल तर मॉम is making tea. बाबा चहा बनवत असेल तर father is or dad is making tea. असं छोटं छोटं वाक्य तुम्ही तयार करू शकता. ठीक आहे. किंवा I am washing dishes. थोडंसं एवढं वाक्याची प्रॅक्टिस करण्यासाठी सुद्धा जर तुम्ही घरी ताटल्या किंवा वाट्या स्वतःच्या स्वतः घासून ठेवल्यात आणि ती ॲक्शन करता करता जर तुम्ही हे वाक्य म्हणलात तर आणखीन मजा येईल. करून बघा. या आपल्या घरातल्या ज्या आपण रोज ॲक्शन करत असतो त्याचं वर्णन कसं करायचं ते सांगितलं, बरोबर. आता घराच्या थोडंसं बाहेर पण पडायला पाहिजे. नुसतं तुम्ही घरातनं बाहेर बघितलं तरीसुद्धा काय वातावरण आहे, काय दिसतंय, या गोष्टींचं सुद्धा तुम्ही छोटं छोटं इंग्लिशमध्ये वर्णन करून आईबाबांना सांगू शकता. फॉर एक्झाम्पल, आता समजा असं म्हणायचं आहे बाहेर खूप ऊन आहे, तर there is sun outside असं म्हणणार का? नाही, असं नाही म्हणायचं. तर स्क्रीनवर वाक्य बघा, it's sunny today. काय म्हणायचं? It's sunny today. आता जे आपलं मराठीतलं वाक्य आहे आणि इंग्लिशचं वाक्य आहे ते थोडंसं कम्पेअर करून बघा की किती वेगळं आहे. आणि हे असंच आलं पाहिजे, कारण आपल्याला भाषा मुळापासून शिकायची आणि भाषा म्हणून चांगली करायची आहे. आता पुन्हा थोडंसं तेच की सोपी सोपी वाक्य बनवायला शिकायची. समजा तुम्हाला मदत हवी आहे कोणाची, I need help, किंवा तुम्हाला कोणाला विचारायचं आहे की मी तुला मदत करू का, can I help you, okay, किंवा can I give the answer, मी उत्तर देऊ शकते का. आता तुमची आई बाबा किंवा तुम्ही स्वतः थोडं थोडं तुमच्या तुमच्या वेळेनुसार, तुमच्या तुमच्या कौशल्यानुसार थोडं थोडं खाऊ घरी बनवत असाल, जेवण बनवत असाल, सँडविच बनवत असाल, तर बनवून झाल्यावर खाताना एकमेकांना आपण कॉम्प्लिमेंट देतो की छान झालं आहे मराठीमध्ये. इंग्लिशमध्ये काय म्हणायचं? The food is tasty. इतकं सोपं आहे. रोजच्या आयुष्यातले आपले छोटे छोटे प्रसंग घडत असताना, आपण छोटे छोटं कृती करत असताना, ॲक्शन करत असताना त्याच्यामध्येच इंग्लिश वाक्य कशी तयार करू शकतो. आणि सकाळ, दुपार आणि संध्याकाळ असं एखादं औषध घेतो जे करायला कंटाळा येतो, पण हे करायला कंटाळा करू नका. तर रोज सराव करा. सकाळी दोन वाक्य, दुपारी दोन वाक्य, संध्याकाळी दोन वाक्य किंवा रात्री दोन वाक्य, अशी छोटी छोटी दोन दोन वाक्य केलीत तरीही तुम्हाला काय होईल माहिती आहे, आपला थोडासा उद्देश हा आहे, म्हणजे हल्ली बऱ्याचदा असं होतं की आपण जे मराठी बोलतो ना ते खूप इंग्लिश मिश्रित मराठी बोलतो. हं? आता एखाद्या मराठी वाक्यामध्ये काही थोडेसे इंग्लिश शब्द येणं हे अपरिहार्य आहे, ते येणारच आहेत. पण आपण धड मराठी बोलतोय का धड इंग्लिश बोलतोय हे तरी निदान कळलं पाहिजे, कारण आपलं हल्ली खूप मिश्रण होतं. तर शक्यतो आपण ते टाळूया आणि मराठी बोलताना पूर्ण एक मराठी वाक्य आणि इंग्लिश बोलताना व्यवस्थित इंग्लिश भाषेला साजेसं असं इंग्लिश वाक्य आपल्याला बोलता येणं अपेक्षित आहे. त्यामुळे थोडीशी मेहनत आपल्याला करावी लागणार आहे. ठीक आहे. तर सकाळी दोन तीन वस्तूंबद्दल तुम्ही बोलू शकता. जसं आपण म्हटलं this is a chair, this is a table. किती सोपं आहे हे. हं, आपली दिवसभर बडबड बडबड चालूच असते, त्याच्यात थोडीशीही बडबड ॲड करायची. ओके. दुपारी समजा तुम्ही झोपताय तर आईला काय सांगू शकाल? हं, I am sleeping now. किंवा मला झोप येते असं म्हणायचं असेल तर I am feeling sleepy असं तुम्ही म्हणू शकता. हं, संध्याकाळी जाताना समजा दिवसभरात दोन चार वाक्य बोलाय, ती आरशासमोर बोलण्याचा बोलण्याची प्रॅक्टिस करा. त्याच्यातनं तुम्हाला समजेल की आपली बॉडी लँग्वेज कशी आहे. हं? आपले खांदे थोडेसे व्यवस्थित असे ताठ असले पाहिजेत, अ, चेहरा हसरा असला पाहिजे. हां, एकदम असं टेन्शनने आपल्याला भाषा शिकायची नाही आहे. मजा मजा करत आणि अगदी सोप्या पद्धतीने सहज प्र प्रकारे शिकायची आहे. त्याच्यामुळे अशी थोडी थोडी दोन दोन तीन तीन वाक्य घरी रोज प्रॅक्टिस करा, त्याचा नक्की फायदा होईल. ठीक आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला आहे त्याच्याबद्दल खूप खूप thank you, धन्यवाद. आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब प्लीज करा, पटपट पटपट करा. पुढच्या वेळेला नवीन व्हिडिओसह पुन्हा भेटूया. Bye bye.